मे महिन्यातलं गोड स्पेशल खाद्य गरे. आज या गऱ्यांपासून मी तुम्हाला खीर बनवून दाखवणार आहे. छान बाहेर पाऊस पडतोय आणि मस्त आज गऱ्यांची खीर. बारीक आता ते चिरून घेतले सगळे. गऱ्यांची खीर बनवण्यासाठी आता तूप तापत ठेवलंय. आता हे सगळे गरे टाकणार. गरे आता थोडे परतून घेतले आहे. ते गरे परतून झाले तुपावर की त्यात थोडं आता पाणी टाकणार, कारण ते शिजले पाहिजे थोडे. हाच आता थोडा थोडा करून रवा टाकतोय, कारण ती मिळून आली पाहिजे ना, त्यासाठी रवा. आता गोडीसाठी त्यात थोडासा गूळ टाकतोय, बस बस. आणि हे आता चांगलं शिजलं की त्याच्यात रस टाकणार आणि थोडंसं जायफळ, चवीपुरतं मीठ, रस घातला. आता छान खीर तयार झाली. अशी खीर तुम्ही करून बघा. जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.